गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर आज होता रविवार आणि रविवारी आम्ही गेलो होतो रविवार पेठमध्ये. त्याआधी मंडईला गेलो होतो, कारण थोडे स्नॅक्स घेतो घ्यायचे होते, केळीचे चिप्स वगैरे जे अ, टिफिनमध्ये द्यावे लागतात. अ, तिसरा डबा जो असतो, चपाती भाजी आणि तिसऱ्या डब्यामध्ये, सो ते घेतलं. आणि मग त्यानंतर आम्ही रविवार पेठमध्ये काही सामान घ्यायचं होतं, ते घ्यायला गेलो. ते घेतल्यानंतर मग आम्ही पुढे गेलो होतो इलेक्ट्रॉनिक मार्केट, जे रविवार पेठच्या इकडेच आहे. तिकडे तिकडे आम्हाला बघायचे होते हीटर आणि गिझर, कारण थंडी खूप पडली आहे पुण्यामध्ये, म्हणून म्हटलं की एक गिझर तर लागेलच, थोडंसं गरम पाणी घेतलं तर बरं पडतं, म्हणून मग आम्ही गिझर घ्यायला गेलो होतो आणि एक इन्स्टंट गिझर घेतलाही. तर आम्ही ज जेव्हा आज दुपारी गेलो होतो मार्केटमध्ये, इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये, तिथून येता येता आम्ही हा एक गिझर आणला आहे. हा इन्स्टंट गिझर आहे, जो पोर्टेबल पण आहे. फक्त आपण जर नळाला जोडला तर लगेच गरम पाणी यायला चालू होतं आणि कॉस्ट पण जास्त नाही आहे ह्याची. Plus main U S P हा आहे की हा पोर्टेबल आहे. सो हा घेऊन आलो आहे. तर आहो हे ओपन करतायत, आपण बघूयात त्यामध्ये काय काय आहे ते. वॉरंटी कार्ड पण होतं I think ह्याच्यामध्ये. तर यामध्ये हे वॉरंटी कार्ड मिळालं होतं. बी टी एम कंपनीचं आहे हे आणि आपल्याला वन इयर, एक वर्षाची वॉरंटी मिळाली याच्यावरती. सो आणि प्लस पोर्टेबल आहे, त्या तो ती मेन गोष्ट आहे. आणि इन्स्टंट पाणी येतं गरम. आपल्याला काही दोन तीन महिने तर वापरायचं असतं विंटरमध्ये, म्हणून म्हटलं हेच घेऊयात. त्याच्याबरोबर ही एक वायर आली आहे, सॉरी पाईप आली आहे.
पाईप आहे, पाईप.
त्याच्याबरोबर ही एक पाईप आली आहे आणि त्याच्याबरोबर आहे त्याच्या पुढचं जे आपण पाईपला लावतो पाण्याच्या ह्याला, नरसाळ काय म्हणतात त्याला, तोटी, तोटी ती आली आहे.
काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? तोटी.
आणि मला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा की हा पाईप चांगला असतो का, कारण तो माणूस म्हटला की हा फ्लेक्झिबल पाईप आहे आणि हा त्या दुसऱ्या पाईपपेक्षा पण चांगला असतो, म्हणून मग हा घेतला आम्ही. प्लस हे आहे आपलं ते गिझर, जे इन्स्टंट गिझर आहे. ह्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण होते, पण आम्ही हा वाला घेतला आहे. आणि ह्याच्यामध्ये हे जे ग्रीन आणि येल्लो कलरचं दिसतंय वरती, ते ऑटोकट आहे. ऑटोकट म्हणजे पाणी गरम झालं की ते मनानेच बंद होऊन जाईल. आणि प्लस मेन ऑटोकट आहे ते, प्लस मेन गोष्ट ही आहे की शॉक प्रूफ आहे हे, त्यामुळं शॉकचे काही भीती नाही आहे ह्याच्यामध्ये, असं ते काका म्हणत होते.
एकदा दुकानदार म्हणते, एकदा काका म्हणते.
बरं देख दुकानदार. आणि त्याला आपल्याला थ्री पिन लागते, जी गिझरची आपल्याकडे ऑलरेडी आउटलेट असतंच बाथरूममध्ये सगळ्यांच्या. सो ते आहे ह्याच्यामध्ये.
एवढी वायर दिली.
वायर पण तशी बऱ्यापैकी मोठी आहे, त्यामुळे त्याचं पण काही इश्यू नाही. प्लस त्याला होल्डिंगसाठी मागे बटन्स पण आहेत.
इथून इनपुट आहे.
ते हा जो पाईप आहे तो पाईप तिथे आहे, आपण बसवू शकतो. त्याचं इनपुट तिथे, इनपुट तिथे आहे त्याचं.
प्यूट नाही.
आणि हे जे आहे हे आपल्या नळाला जोडायचं, मग ते गार पाणी घेतं आणि इथून वरून आपल्याला गरम पाणी देतं ते, आणि इन्स्टंट आहे.
नळाला. चला ट्राय करू.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.